नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची गावचे प्रतिष्ठित नागरिक व दैनिक सूत बाजारचे संस्थापक भूपाल दादा चौगुले काळाच्या पडद्याआड. आपल्या मनमिळाऊ स्वभावाने आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे व्यक्तिमत्व हरपल्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. भूपाल दादा चौगुले यांना शिवराज न्यूज परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली.
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सार.